नमस्कार मित्रांनो, ANIL GAGANBHEDI THATTE या चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज मी आपल्याला भेटायला आलो आहे एका पुस्तकाची माहिती घेऊन. काही दिवसापूर्वी थत्ते साहेबांनी मला एक पुस्तक वाचायला दिलं आणि सांगितलं की हे पुस्तक वाच आणि तुला कसं वाटलं सांग. मी ते पुस्तक वाचायला घेतलं. मला थोडा उशीर झाला इतर सगळ्या घडामोडींच्या ह्याच्यामधनं ते पुस्तक वाचायला वेळ काढण्यासाठी. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्या दिवशी ज्यावेळी मी ते पुस्तक वाचायला घेतलं आणि एक एक पान वाचू लागलो, मला ते पुस्तक खाली ठेवावंसंच वाटलं नाही. ॲब्सोल्युटली फॅन्टॅस्टिक पुस्तक आहे, अफलातून आहे. तुम्हाला जर का पुस्तकामध्ये ललित साहित्य हवं असेल, वाङ्मय हवं असेल, फॅक्ट्स, वास्तव घटनांची ओळख माहिती हवी असेल, अंगावर रोमांच उभी राहणाऱ्या कथा हव्या असतील, अंगावर शहारे आणणाऱ्या, काटे उभे करणाऱ्या घटना जर का तुम्हाला वाचायच्या असतील, किंवा ऐतिहासिक घटनांची माहिती आणि वास्तववादी त्याचं दर्शन हे जर का हवं असेल तर ह्या पुस्तकामध्ये ते सगळं तुम्हाला मिळेल. आणि हे पुस्तक मला वाचायला दिल्याबद्दल मी थत्ते साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आता पुस्तकाविषयी. पुस्तकाचं नाव आहे वार्ता झाल्या कथा. पत्रकार राजीव साबळे यांचं हे पुस्तक आहे, वार्ता झाल्या कथा. आणि हे पुस्तक राजीव साबळे यांच्या पत्रकारितेचा जो काळ होता, 34 वर्षांचा जो काळ होता, 1975पासून 2009पर्यंत, त्या काळात त्यांना आलेले वेगवेगळे अनुभव, त्यांनी ज्या ज्या घटना त्यांच्या डोळ्यासमोर घडल्या, ज्या घटनांचं त्यांनी रिपोर्टिंग केलं, त्या सगळ्या घटनांचं, त्या सगळ्या रिपोर्टिंगचं एक संकलन केलेलं असं एकत्रित स्वरूप पुस्तकरूपी त्यांनी ह्या पुस्तकामध्ये सादर केलेलं आहे. स्थानिक घटनांपासून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घटनाचं चित्तथरारक, अक्षरशः चित्तथरारक कथन या पुस्तकामध्ये त्यांनी केलेलं आहे. मग तो पुण्यातला जो लोकांना हादरवून टाकणारा, पुणेकर लोकांना हादरवून टाकणारा, महाराष्ट्राच्या जनतेला हादरवून टाकणारा जोशी अभ्यंकर हत्याकांड, त्याचं वर्णन असो, किंवा इंदिरा गांधी किंवा राजीव गांधी यांची झालेली निर्घृण हत्या असो, किंवा मग ऑपरेशन ब्लू स्टार असो, किंवा अगदी लेखक जेव्हा युरोपच्या दौऱ्यावर गेले होते तेव्हा त्यांनी हिटलरचे जे कॉन्सन्ट्रेशन कॅम्प होते त्यातला सगळ्यात क्रूर कॉन्सन्ट्रेशन कॅम्प ऑस्ट्विच इथे त्यांनी भेट दिल्यावर त्यांना जे दिसलं, त्यांनी जे पाहिलं त्याचं कथन असो, सगळं खरोखर अंगावरती काटे उभे करतं. हे पुस्तक मित्रांनो दोन भागामध्ये आहे. एक भाग आहे स्थानिक घटना ज्या त्यांना दिसल्या ते, आणि राजीव साबडे हे सकाळचे पत्रकार होते, त्यामुळे प्रामुख्याने पुण्यामधल्या स्थानिक घटना, आणि दुसरा भाग जो आहे त्या देशामधल्या स्थानिक घटना, परदेशामध्ये घडलेल्या स्थानिक घटना, अशा दोन भागामध्ये या पुस्तकाचं ढोबळ स्वरूपामध्ये आपण हे करू शकू, विभाजन करू शकू. पुण्यातला जोशी अभ्यंकर जो हत्याकांड झालं होतं, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता की माणसं इतकी क्रूर असू शकतात का, तर त्यावेळेला लेखक स्वतः पुण्यात होते. त्यांनी ह्या पूर्ण हत्याकांडाचा मागोवा घेतला होता. त्यावेळेला त्यांनी जे जे रिपोर्टिंग केलं होतं त्या सगळ्याचं वास्तववादी विवेचन या एका चॅप्टरमध्ये या पुस्तकाच्या आहे. तो चॅप्टर वाचून अक्षरशः लोक मनात भीती उत्पन्न होते किंवा चीड येते की हे क्रूर कर्मे जे होते अशी माणसं जगामध्ये पैदा कशी होऊ शकतात. दुसरं पुण्याचं रूप त्यांनी दाखवलं, दुसरी दोन रूपं दाखवली आहेत. एक म्हणजे टेल्को कंपनी. पुणे आणि टेल्को कंपनीचं मित्रांनो फार वेगळंच नातं आहे. पुण्याच्या जडणीघडणीमध्ये टेल्कोचा खूप मोठा हात आहे. टाटांनी आपलं कॉर्पोरेट विश्वातली फ्लॅगशिप कंपनी पुण्यामध्ये स्थापन केली आणि ती वाढवली. ते टाटांचं स्वप्न मूर्त स्वरूपात आणलं ते सुमंत मावळणकरांनी. ते कसं आणलं, टेल्कोचे त्यांच्या पॉलिसीज काय होत्या, त्यांचे आपापल्या कामगारांशी संबंध कसे होते, त्यांच्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीज काय होत्या, सगळं अतिशय सुंदर पद्धतीने टेल्कोचा आणि पुण्याचा संबंध काय हे छान रीतीने मांडलं आहे लेखकांनी या पुस्तकामध्ये. दुसरं ज्यासाठी पुणे पहिल्यांदा खूप फेमस झालं आणि वादाच्या भोवऱ्यात पण सापडलं होतं, तो म्हणजे पुण्यातला रजनीशचा आश्रम. <coughs> मी त्यावेळेला लहान होतो, 1970च्या सुरुवातीला, 70च्या दशकाच्या सुरुवातीला असेल काय, त्याला हिप्पी म्हणून लोक रजनीशच्या आश्रमात जायचे, त्या सगळ्या लोकांना हिप्पी म्हटलं जायचं. आणि त्या हिप्पी आणि त्यांच्याकडे त्यांच्याबद्दल काही बोललं, त्यांचे फोटो किंवा त्यांच्याबद्दल चर्चा करायला लागलो की आमच्या आईवडील अक्षरशः आम्हाला ओरडायचे, हे तुम्ही काहीतरी काय करताय वगैरे.
तो जो रजनीशचा आश्रम होता, तो आश्रम कसा होता, त्या आश्रमात काय चालायचं, रजनीश आधी आचार्य रजनीश होते, पुढे ते भगवान झाले, मग ओशो झाले. तर हा त्यांचा प्रवास कसा घडत गेला. पुणे, मग ते भारतातनं निघून गेले, ओरेगॉनमध्ये गेले, अमेरिकेमध्ये, आणि नंतर पुन्हा तिकडनं हाकलल्यावर ते परत पुण्यात आले. हा सगळा प्रवास या पुस्तकामध्ये याचं वर्णन केलं आहे. आणि रजनीशांची जी फिलॉसॉफी होती त्यातले दोन महत्त्वाचे मुद्दे जे मला भावले आहेत ते त्यांनी फार छान रीतीने ह्या पुस्तकामध्ये याचं वर्णन केलं आहे. मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. रजनीशची फिलॉसॉफी अशी होती की प्रत्येक माणूस हा उद्बोधनाची क्षमता असणारा, आयुष्याला प्रतिक्रियेऐवजी प्रतिसाद देऊ शकणारा बुद्धासारखा माणूस आहे, बुद्ध आहे. ही पहिली त्यांची फिलॉसॉफी होती की प्रत्येक माणसामध्ये मुळात एक चांगुलपणा असतो. बुद्धामध्ये जसं चांगुलपणा, तो त्या झाडाखाली जाऊन बसला आणि तिथे त्याला साक्षात्कार झाला, तसं माणसानी जर का स्वतःच्या अवलोकन स्वतःचं करत गेले तर त्यांच्यामध्ये पण एक बुद्ध असतो स्थायी, आणि तो बुद्ध आपल्या माणसाला आपलं आयुष्य चांगलं जगण्यासाठी प्रवृत्त करू शकतो. ही त्यांची पहिली फिलॉसॉफी होती. आणि दुसरी फिलॉसॉफी जी रजनीशांचं जे एकदम बेछूत बेबंद ज्यांचं जे व्यक्तिमत्व होतं तर त्याला अनुसरून जी होते, त्यामध्ये पण त्यांनी जे वर्णन केलं ते अप्रतिम वर्णन आहे, ते पण वाचून दाखवतो. To be creative means to be in love with life. To be creative means to be in love with life. You can be creative only if you love life enough that you want to enhance its beauty, that you want to bring a little more music to life, or a little more poetry to life, or a little more dance to life. That's the way to live life. किती छान वर्णन आणि विश्लेषण आहे ना मित्रांनो. तर हे पण तुम्हाला या पुस्तकामध्ये वाचायला मिळेल अतिशय विस्तृतपणे, जरूर वाचायचं. त्यानंतर आपण पुढे जाऊ. पुण्याचं एकंदर स्वरूप जे होतं त्या सांस्कृतिक पुण्याचा वारसा जो आहे त्यामध्ये पारसी लोकांचा खूप मोठा वारसा आहे. तर मग ते सायरस पुनावाला असतील, डॉक्टर बानू कोयाजी असतील, बेहरामजी जीजीभॉय असतील किंवा अर्देशीर इराणी असतील, सर्वांनी पुण्याच्या जडणघडणमध्ये खूप मोठा हातभार लावलेला आहे. तर ह्या पारशी बाबाजींचं वर्णनसुद्धा या पुस्तकामध्ये राजीव साबळे यांनी फार छान रीतीने केलं आहे. आणि शेवटी डॉक्टर जनरल अरुण कुमार वैद्य लष्कर प्रमुख, आपले लष्कराचे प्रमुख होते. ऑपरेशन ब्लू स्टार जे 1984 साली भिंद्रनवाले च्या विरुद्ध एक अतिशय दुःखद असं ऑपरेशन आपल्या सरकारला करायला लागलं होतं, तर त्याचे ऑपरेशनचे प्रमुख जनरल अरुण कुमार वैद्य होते. त्यांची पुण्यात निर्घृणपणे त्यानंतर शीख लोकांनी हत्या केली, शीख अतिरेकी लोकांनी हत्या केली. तर त्या हत्येचा जो काळ होता तो काय होता, कसा होता, ह्याच्याबद्दल पण माहिती राजीव साबडे यांनी दिलेली आहे. त्यानंतर इंदिरा गांधी जेव्हा 1980 साली पुन्हा पंतप्रधानपदी आरूढ झाल्या, ऑपरेशन त्यांच्यासमोर त्यांनी भिंद्रनवालेला वाढवला, मग त्या भिंद्रनवालेचा भस्मासूर झाला आणि त्या भस्मासुराने शेवटी इंदिरा गांधींना खाऊन टाकलं. इंदिरा गांधींची दुर्दैवी हत्या 31 ऑक्टोबर 84मध्ये झाल्यानंतर अचानकपणे राजीव गांधींना पंतप्रधान व्हायला लागलं. इंडियन एअरलाईन्सचा पायलट ते डायरेक्ट भारताचा पंतप्रधान, ह्या सुरुवातीच्या काळामध्ये राजीव गांधींना कसा त्रास झाला, ते ॲडजस्ट कसे झाले, त्यात श्रीलंकेमध्ये LTT विरुद्ध श्रीलंका सरकार अशी जे युद्ध त्यावेळेला सुरू होतं त्यामध्ये मध्यस्थी करण्याचा निर्णय योग्य का अयोग्य हा वादाचा विषय आहे, पण राजीव गांधींनी केला, तो त्यांच्या अंगाशी आला आणि त्यात त्यांना आपले प्राण गमवावे लागले. तर त्याचंही अतिशय ह्या सगळ्या दुर्दैवी घटनांचं अतिशय चांगला आढावा, चांगलं हे घेतलेलं आहे, माहिती दिलेली आहे राजीव साबडे यांनी. त्यानंतर माझ्या आवडीचा विषय अटलजी. राजीव साबडे जेव्हा त्यांच्या पत्रकारितेच्या सुरुवातीपासून पीकपर्यंत गेले, तो अख्खा काळ अटलजींचा होता. अटलजी आणि भारतीय जनता पार्टीची स्थापना 1980मध्ये झाली. त्याच्या आधी जनता पार्टी 1977 ते 1980 सत्तेत होती, त्यामध्ये अटलजी हे फॉरेन मिनिस्टर होते. त्यानंतर 84मध्ये भारतीय जनता पार्टी 2 सीटांपर्यंत खाली आली आणि नंतर टप्प्याटप्प्याने अटलजींनी आणि अडवाणीजींनी ती पार्टी वाढवत नेली आणि 1995मध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला सत्ता मिळाली. अटलजी हे अजातशत्रू म्हणून ओळखले जायचे, कवी मनाचे पंतप्रधान होते, अतिशय हळवे होते, उत्कृष्ट अमोघ वक्ते होते आणि त्यांच्याबरोबर ह्या त्यांच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जे जे अनुभव राजीव साबळेंना आले ते त्यांनी अतिशय छान ह्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत, वर्णन केलेलं आहे. आणि मला ते आवडण्याचं एकमेव कारण, कारण की त्या दरम्यान मी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप ॲक्टिव्ह होतो आणि जे जे वर्णन राजीव साबळेंनी केलं आहे ते ते माझ्या अक्षरशः डोळ्यापुढून सगळं घडतंय पुन्हा एकदा असं मला वाटत होतं. त्यानंतर राजीव साबडे जेव्हा परदेशात पर्यटनाला गेले होते त्यावेळेला ऑश्विच, पोलंडमधील ऑश्विच शहर जे होतं, जो हिटलरचा दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला सगळ्यात मोठा कॉन्सन्ट्रेशन कॅम्प होता, ज्यामध्ये जवळजवळ 11 लाख ज्यू लोकांना गॅस चेंबरमध्ये निर्घृणपणे मारण्यात आलं. मी पण ऑश्विचला गेलेलो आहे, त्यामुळे त्याचं ऑश्विचचं जे वर्णन केलेलं आहे ते मी जेव्हा गेलेलो असताना जे जे दाखवलं होतं त्या सगळ्या घटना पुन्हा माझ्या डोळ्यासमोर या पुस्तकरूपी वर्णनाने उभ्या राहिल्या आणि अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, मनात चीड येते आणि अंगावरती काटा उभा राहतो असं त्या ऑस्ट्रिचचं वर्णन अतिशय जिवंतपणे राजीव साबळेंनी या पुस्तकात केलेलं आहे. त्या मित्रांनो, असे वेगवेगळे विषय, वेगवेगळे अनुभव यांचं कथन, यांची गुंफण या पुस्तकामध्ये राजीव साबळे यांनी केली आहे. वार्ता झाल्या कथा. माझ्या मते प्रत्येकाने हे पुस्तक विकत घेऊन वाचलंच पाहिजे. कॅनॉट कीप it down इतकं अप्रतिम हे पुस्तक आहे. तेव्हा वाट बघू नका, लवकर दुकानात जा. रोहन प्रकाशन प्रकाशित राजीव साबळे लिखित वार्तांच्या झाल्या कथा हे पुस्तक ताबडतोब विकत घ्या आणि वाचायला लागा. नमस्कार.
फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.